रिसोड तालुक्यातील मोप सर्कल पंचक्रोशीत पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर समाजकार्याची परंपरा जपणाऱ्या अनुराधाताई आकाश गरकळ यांच्या उमेदवारीने स्थानिक राजकारणात नवा उत्साह निर्माण केला आहे. गरकळ परिवार हा या भागातील लोकसेवा आणि प्रामाणिक कार्यासाठी ओळखला जाणारा परिवार. माजी सरपंच आत्माराम गरकळ यांची सून आणि सामाजिक कार्यकर्ते आकाश गरकळ यांच्या पत्नी असलेल्या अनुराधाताईंच्या उमेदवारीला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. यामागे ज्येष्ठ समाजसेवक रंगराव गरकळ यांचा दृढ पाठिंबा असल्याने त्यांचा राजकीय प्रवास अधिक बळकट होणार असल्याचं मानले जाते. आकाश गरकळ यांनी आजवर युवकांसाठी रोजगार, शिक्षण तसेच महिलांच्या स्वावलंबनासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. या कार्यातून त्यांची समाजाशी घट्ट नाळ निर्माण झाली असून त्यांच्या कार्याचा प्रभाव पंचक्रोशीत सर्वत्र दिसतोय. पंचायत समितीमध्ये प्रवेश म्हणजे राजकारण नव्हे तर समाजसेवेचा विस्तार असे अनुराधाताईंचं स्पष्ट मत आहे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत विकास पोहोचवणे आणि सर्वसामान्यांच्या अडचणींना न्याय मिळवून देणे हा त्यांचा ध्यास आहे. गरकळ परिवाराने अनेक वर्ष लोकांसाठी निस्वार्थ भावनेने काम केले असून त्या परंपरेतूनच आता अनुराधाताई आकाश गरकळ या जनतेच्या सेवेसाठी मैदानात उतरले आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे मोप सर्कलमध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. पंचक्रोशीतील ग्रामस्थांमध्ये त्यांच्या उमेदवारीबद्दल उत्सुकता असून गरकळ परिवाराचा समाजसेवेचा वारसा पुढे नेण्यासाठी अनुराधाताईच सक्षम उमेदवार आहेत अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.